अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटपौर्णिमेचं व्रत करतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार वटसावित्री व्रताला विशेष असं महत्त्व आहे. यावर्षी 21 जून वार शुक्रवार या दिवशी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावास्येलाही वटसावित्रीचं व्रत साजरी केलं जातं. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करत आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. वटसावित्रीच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्य, त्यासोबतच जीवनामध्ये अपार सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी विधिवत पद्धतीने वडाची पूजा व्रत केल्यास त्याचे शुभ फळ आपल्याला मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य हे खूप जास्त असते, त्याप्रमाणे आपल्या पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाची पूजा करण्यामागे त्याची धारणा असते. वटसावित्री व्रत हे 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होणार आहे आणि ही पौर्णिमा 22 जूनला संध्याकाळी 5:37 संपणार आहे. अशा स्थितीमध्ये आपल्याला वटसावित्रीचं व्रत 21 जूनला म्हणजे शुक्रवारी करायचं आहे. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालायच्या आहेत आणि कोणता एक रंग आहे जो चुकूनही आपल्याला या दिवशी घालायचा नाहीये, याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. प्रत्येक महिला वटसावित्रीच्या पौर्णिमेला नवीन साडी खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरच्या ज्या साड्या असतात त्या देखील घालत असतात. पण जेव्हा आपण आधीच्या साड्या घालत असतो तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. जी साडी तुम्ही मासिक धर्म असताना घातली असेल ती साडी तुम्हाला वटसावित्रीच्या पूजेला घालायची नाहीये. किंवा तुमच्या घरामध्ये कधी सुतक असेल आणि तेव्हा तुम्ही जी साडी वापरली असेल त्या सुतकामध्ये ती साडी देखील तुम्हाला परत वटसावित्रीच्या पूजेला घालायची नाहीये. कोणते असे 5 शुभ रंग आहेत की जे आपण वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो? तर पहिला रंग आहे लाल रंग.
हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे आणि लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगल ग्रहाचा देखील रंग आहे. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग खूप आवडतो. महालक्ष्मी तर लाल रंगाचे वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावरती विराजित असते. रामभक्त हनुमानाला देखील लाल व शेंदुरी रंग प्रिय आहे. या कारणानेच भक्त हनुमानजींना शेंदूर अर्पित करतात. माता दुर्गेच्या मंदिरामध्ये आपल्याला लाल रंगाचे वापर अधिक दिसून येतात. तसेच हा रंग चिरंतन संतानी पुनर्जन्माच्या संकल्पना सांगतो असे म्हटलं जातं. लग्नामध्ये देखील लाल रंगाचा वापर अधिक दिसून येतो, कारण हा रंग मांगलिक कार्य शुभ कार्यामध्ये शुभ मानला जातो. आयुष्यातील प्रगतीशी संबंधित सुद्धा लाल रंग आहे. म्हणून आपण वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाची साडी घालू शकता. त्यासोबतच तुम्हाला लाल रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. सध्या मॅचिंग मॅचिंगचा जमाना आहे, त्यामुळे आपण काय करतो की ज्या कलरची साडी आपण वेअर करतो तशाच आपण बांगड्यासुद्धा त्याच्यावरती परिधान करत असतो. पण वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही शक्यतो लाल किंवा हिरव्या कलरच्याच बांगड्या परिधान कराव्यात. या दिवशी चुकूनही काळ्या कलरच्या बांगड्या परिधान करू नका. दुसरा कलर आहे हिरवा कलर. आपण हिरव्या कलरच्या बांगड्यासुद्धा परिधान करू शकतो. हिरवा कलर हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करत असतो. बुद्धीचा कारक असलेला हिरवा रंग हा व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रामध्ये यश मिळवून देतो. तसेच हिरवा रंग हा एकांताचा निर्देशक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू, अस्थिर आणि आपल्या मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्याच तंद्रीत राहणारी, पण तरीसुद्धा बुद्धिप्रमाणीवादी असतात. शास्त्रातही हिरव्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. हिरवा रंग शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचे प्रतीक आहे, जसं की हिरवी साडी आणि हिरव्या बांगड्यांचा चुडा. तिसरा रंग आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक महिलेला आवडत असतो. प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच. सध्या असं झालं आहे की गुलाबी कलरची साडी नसेल अशी कुठलीच महिला नसेल. प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये तुम्हाला एकापेक्षा जास्त गुलाबी कलरच्या साड्या मिळतील. तर अशी गुलाबी कलरची साडी तुम्ही वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी नक्की घालू शकता. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक आहे. गुलाबी रंग पाहिलं की आपल्याला शांत, समस्या नसणारं आयुष्य आणि आनंदी असं आयुष्य आपल्याला जाणवतं.
असं म्हणतात की गुलाबी रंग पाहिला की आपल्याला एकटेपणा कधीच जाणवत नाही. गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात, तुम्ही सर्जनशील आहात असा भास करून देत असतो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुलाबी रंगही परिधान करू शकता. चौथा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. असं म्हटलं जातं की भगवा रंग हा ज्ञान, त्याग, पवित्रता, शौर्य याचे प्रतीक मानले जाते. भगवा रंग हा हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक रंग आहे. म्हणूनच श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यांचा, रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ध्वजाचा हा रंग आहे. सूर्याचा रंगही हाच आहे, जो अधर्माचा प्रकाश दूर करून धर्माचा प्रकाश पाडण्याचा संदेश आपल्याला देत असतो. म्हणजेच भारताच्या शाश्वत, सनातनी आणि पूर्वजन्मीच्या संकल्पना सांगणारा हा रंग आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश देखील करतो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही केशरी रंगाची साडीही घालू शकता. त्यानंतरचा पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग हा अतिशय शुभ रंग आहे. तुम्ही बघा, प्रत्येक कार्यामध्ये पिवळ्या रंगाला विशेष असं महत्त्व असतं. पिवळा रंग हा गुरुग्रहाशीही रिलेटेड आहे. जर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी परिधान केली तर भगवान विष्णूंची विशेष कृपा तुम्हाला प्राप्त होईल. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील स्ट्रॉंग होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानलं जातो. शास्त्रानुसार पिवळा रंग हा सौंदर्य आणि आध्यात्मिक तेज देखील वाढवतो असं म्हटलं जातं. विशेषतः गुरुवारी जर आपण पिवळा रंग परिधान केला तर त्याचे आपल्याला खूप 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 असे चमत्कार अनुभवायला मिळतात, त्याचे खूप फायदे आपल्याला होतात. त्यामुळे आवर्जून तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी परिधान करू शकता. हे झाले 5 रंग. या 5 रंगांपैकी कुठल्याही रंगाची साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. हे रंग सोडून जे रंग राहतात त्यापैकी आकाशी रंग, जांभळा रंग या रंगाचीही साडी तुम्ही घालू शकता. फक्त असे काही रंग आहेत की जे रंग आपल्याला चुकूनही वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी घालायचे नाहीत. काळा रंग, काळ्या रंगाची साडी तुम्ही चुकूनही वटसावित्रीच्या पौर्णिमेला तुम्हाला घालायची नाहीये. किंवा अगदीच तुमच्याकडे लाल कलरची, गुलाबी कलरची साडी असेल पण त्याच्यावरती जर काळ्या कलरच्या छटा असतील किंवा काळ्या कलरची डिझाईन असेल तर तशी साडीसुद्धा तुम्हाला परिधान करायची नाहीये. एखादी साडी असेल आणि त्याच्यावरती आपल्याकडे ब्लाऊज नसेल किंवा त्या साडीवरती जर ब्लॅक कलरचा, काळ्या कलरचा ब्लाऊज मॅचिंग होत असेल तरीसुद्धा चुकूनही आपल्याला काळ्या कलरचा ब्लाऊज त्या साडीवरती घालायचा नाहीये. काळ्या कलरच्या बांगड्याही तुम्ही परिधान करायच्या नाहीयेत आणि काळ्या कलरची टिकलीसुद्धा आपल्याला या दिवशी लावायची नाहीये. वटसावित्रीची पूजा करताना तर तुम्हाला काळ्या रंगाचं काहीच घालायचं नाहीये, पण जेव्हा तुम्ही पूजा करून घरी याल तेव्हाही तुम्हाला काळ्या रंगाचं काहीही परिधान करायचं नाहीये. कुठलंही शुभ कार्य असेल, कुठलंही शुभ सण असेल तेव्हा आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचं काहीही परिधान करायचं नाही. काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तर काळा रंग का घालायचा नाही, तर त्यामागे असं कारण आहे की काळा रंग नकारात्मकता शोषून घेतो. काळ्या रंगामध्ये खूप नकारात्मकता साचवली जाते आणि काळ्या रंगाकडे नकारात्मकता अट्रॅक्ट होत असते, त्यामुळे काळा रंग तुम्ही चुकूनही घालू नका. दुसरा रंग म्हणजे सफेद रंग, तोही आपल्याला वटसावित्रीच्या पौर्णिमेला चुकूनही परिधान करायचा नाही. सफेद रंग हा विधवा महिला वापरत असतात आणि वटपौर्णिमेचा जो उपवास असतो, वटपौर्णिमेचा जो सण असतो तो सुवासिनींसाठी असतो. त्यामुळे वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी सफेद कलरची साडी, सफेद कलरचा ब्लाऊजही आपल्याला घालायचा नाही आणि सफेद कलरच्या बांगड्यासुद्धा आपण परिधान करायच्या नाहीयेत. तिसरा रंग म्हणजे गडद निळा. गडद निळा कलरचा जो रंग आहे तो सुद्धा आपल्याला वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही परिधान करायचा नाही. तुम्ही निळ्या कलरची साडी घालू शकता, पण जो डार्क निळा कलर असतो त्या कलरची साडी, त्या कलरचा ब्लाऊज, त्या कलरच्या बांगड्या, टिकली असं काहीही आपल्याला परिधान करायचा नाही. तर अशा प्रकारे येणाऱ्या वटसावित्रीच्या पौर्णिमेला आपल्याला कुठल्या शुभ रंगाच्या साड्या घालायच्या आहेत आणि कुठल्या साड्या चुकूनही घालायच्या नाहीयेत त्याबद्दलची माहिती आज आपण जाणून घेतली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.